काय शहरातल्याच महिला व्यवसाय करू शकतात का? आता असं नाहीये, खेड्यागावातल्या सुद्धा महिला व्यवसाय सुरू करू शकतात. या ठिकाणी तुम्हाला म्हणजे की पंचवीस हजारात तुमचा व्यवसाय स्टार्ट होतो. गावातल्या ज्या महिला आहेत ना त्यांना फक्त चूल आणि मूल ह्या दोनच गोष्टी माहिती असतात, पण तुम्ही चूल आणि मूल पासून थोडं बाहेर निघाले तर तुम्हाला व्यवसाय करायला Ajmera Fashion एक सुवर्ण संधी देत असतात. पंचवीस हजारात नेमकं तुम्ही कुठलं कलेक्शन ठेवू शकता त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. कॉम्पिटिशन खूप वाढलेलं आहे. तर आता शहरातल्याच महिला आपल्याकडे काहीतरी वेगळं कलेक्शन ठेवून व्यवसाय स्टार्ट करू शकतात का? बिलकुल नाही. असं नाहीये की आपल्या खेड्यागावातल्या महिला सुद्धा व्यवसाय स्टार्ट करू शकता. जसं मी तुम्हाला पहिलं कलेक्शन दाखवते, याच्यात तुम्हाला शेपवेअर मिळणार आहे. म्हणजे की नेटची जर साडी असेल ना तर त्याच्यात असं मॅचिंग आपल्याला स्ट्रेचेबल आपल्याला आपण पेटीकोट्स पण याला म्हणू शकतो. गावातल्या महिलांसाठी सांगते मी, पण काय असतं ना मॅचिंगसाठी भरपूर सारे कलेक्शन लागत असतात. त्याच्यामध्ये अस्तर आहे, फॉल आहे, पेटीकोट आहे, ब्लाऊज पीस आहे, रेडीमेड ब्लाऊज आहे, स्ट्रेचेबल ब्लाऊज आहे. हे सर्व तुम्हाला कलेक्शन मेंटेन करून ठेवायचं आहे. कारण काय असतं मॅचिंगसाठी आपल्याला रेग्युलर समजा साडी घेतली तर साडीवर आपल्याला फॉल लागत असतं, त्याच्यासोबत आपल्याला ब्लाऊज पीस लागत असतं, त्याच्यासोबत आपल्याला पेटीकोट्स लागत असतं आणि ब्लाऊज शिवण्यासाठी आपल्याला अस्तर लागत असतं. बरं, ह्या गोष्टी सर्व महत्त्वाच्या आहेत, त्याच हिशोबाने तुम्हाला सर्व कलेक्शन आपल्या दुकानात ठेवायचं आहे. बघा, गावातल्या महिलांसाठी खरंच Ajmera Fashion सुवर्ण संधी घेऊन आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता असे तुम्हाला आरी वर्कचं ब्लाऊज पीस या ठिकाणी मिळणार आहे. हे पीसेस असणार आहे, तर तुम्हाला हे पण कलेक्शन ठेवायचं. बघा, आरी वर्क आता खूपच ट्रेंडिंग मध्ये आहे, तर हे वर्क सुद्धा खूपच मस्त असतं, शिवल्यावर खूप छान दिसतं. याच्यावर आपण प्रॉपर बघूया. हे बघू शकता की स्लीव्हजवर तुम्ही हे सेम पॅटर्न असं शिवू शकता. बॅक साईडला पण आणि फ्रंट साईडला दोघं साईडला तुम्हाला याच्यावर वर्क मिळणार आहे. आणि हे पूर्ण तुम्हाला पॅकेज घ्यायचं आहे, म्हणजे की एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ असं नऊ पीसेस सेट असतं, नऊ कलर असतात, डिझाईन तुम्हाला एकच मिळत असते. तर याच पद्धतीने तुम्हाला पूर्ण बंच घ्यावं लागतं. या ठिकाणी सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. म्हणजे आपल्याला व्यवसाय करायचा असला तर एका होलसेलर सोबत आपल्याला जुडावं लागणार आहे. जसं तुम्ही पुढचं कलेक्शन बघत आहात, हे पण पीस आहे, ब्लाऊज पीस. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता पेपर मिरर वर्क याच्यामध्ये काम दिलेलं असणार आहे. एक मी तुम्हाला लक्षात आणण्यासाठी एक ओपन करून दाखवते, म्हणजे दाखवते या पद्धतीने बघू शकता. याच्यात धाग्याचं काम मिळणार आहे प्रॉपर तुम्हाला, याच्यामध्ये फोल्डिंग आणि पूर्ण तुम्हाला ब्लाऊज पीस मध्ये असं वर्क मिळणार आहे. तर याच्यामध्ये पण किती पीसेस आहे आपण ती पीस मोजूया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा पीसचा सेट आहे. तर असंच तुम्हाला दहा पीस घ्यायचे. कारण का माहिती का, समजा एखाद्या महिलेला हा ग्रीन कलर नको आहे तर ऑप्शनला तिला बाकीचे नऊ कलर असणार आहे, तर तुम्ही तिला ऑप्शनला बाकीचे कलर सुद्धा दाखवू शकता. आणि महिलांचं असं असतं की जास्त ते आपल्या सोबत गोंधळा गोंधळ करत असतात, तर त्यांच्या गोंधळामध्ये तुम्हाला बिलकुल यायचं नाहीये. जसं पुढचं तुम्ही कलेक्शन बघत आहात, हे सर्व असणार आहे आपले साडीचे फॉल.
हे बघू शकता कलर सर्व वेगवेगळे आहेत. असंच तुम्हाला पूर्ण बंच घ्यायचा आहे. बघू शकता Ajmera Fashion म्हणजे काय असतं ना, बऱ्याच लोकांना कसं भीती वाटते की खरंच Ajmera Fashion एक ब्रँड आहे का? अहो खरंच Ajmera Fashion एक ब्रँड आहे जे तुम्हाला होलसेलमध्ये टोटल कपड्यांची प्रॉडक्ट देत असतं. म्हणजे की साडीपासून तर फॉल पर्यंत आपल्याला एका छतामध्ये सर्व कलेक्शन कपड्यांमध्ये प्रकार मिळत असतात. जसं तुम्ही ही पूर्ण बॅग बघत आहात ना, याच पद्धतीने तुम्हाला पूर्ण बॅग या ठिकाणी मिळणार आहे. कलर ऑप्शन असणार आहे, डिझाईन ऑप्शन आहे. तुम्ही कस्टमरला कॉन्फिडन्सली सांगू शकता. जसं फर्स्ट वाला आपण शेप वेअर बघितलं ना, त्याच्यामधले आपण कलर्स पण बघूया. हे असणार आहे त्याचे कलर, कारण कलर ऑप्शन पण कस्टमरला देणं खूप गरजेचं आहे. एखादी महिला लाल कलर मागत असेल, आपण तिला दुसरा कलर नाही देऊ शकत. म्हणजे की वाईन कलर असेल, पर्पल कलर असेल, असं ऑप्शन आपण त्यांना सांगू नाही शकत. तिला जर लाल हवाय तुम्ही लालच कलर द्या, की कारण काय असतं ती मॅचिंग साठी शोधत असते त्या हिशोबाने. पुढचं आपण एक कलेक्शन बघूया, ते म्हणजे की पीस. कशाचं? ब्लाऊज पीस. तर या पद्धतीने तुम्हाला ब्लाऊज पीस या ठिकाणी मिळणार आहे. बघा असे सुंदर आणि छान ब्लॅक कलर आहे आणि त्याच्यावर तुम्हाला लेहेरियाचं याच्यामध्ये प्रिंट मिळणार आहे. ब्लॅक मध्ये पण खूप प्रकार आहेत. बघा ब्लॅक कलर आहे, त्याच्यामध्ये जरी त्याच्यामध्ये वर्क मिळणार आहे. तर तुम्हाला पण असे ब्लॅक कलरचं पूर्ण या ठिकाणी पीसेस हे सॅम्पल्स आहेत. मी प्रत्येक प्रॉडक्टचं सॅम्पल काढलेलं आहे की गावातली महिला जी आहे ती रिकामी बसलेली आहे, चूल आणि मूल त्याच्यापासून थोडं तिने बाहेर निघालं तर ती आपला व्यवसाय स्टार्ट करू शकते. या ठिकाणी तुम्हाला ब्लाऊज पीस असो किंवा अजून तुम्हाला व्यतिरिक्त दुसरे काही प्रॉडक्ट लागत असतील तुम्हाला पीडीएफ ने सुद्धा तुम्ही बघू शकता, ऑर्डर करू शकता. या ठिकाणी तुम्ही बघू शकता अजून तुम्हाला मी एक कलेक्शन दाखवते जे खूपच सुंदर आहे. नेट मटेरियल मध्ये आपण साडी घेतो ना, तर त्याच्यासोबत असं साटिनचा जो पेटीकोट आहे ना तो आपल्याला लागत असतो. हे बघू शकता या पद्धतीने तुम्हाला साटिनचा जो आहे पेटीकोट इथे सुद्धा मिळणार आहे. जे बाहेर आपण चारशे, साडेतीनशे, चारशे रुपयाला सेल करत असतो किंवा घेत असतो, तर तुम्हाला स्वस्त भावात या ठिकाणी प्रत्येक मॅचिंग मध्ये कलेक्शन मिळणार आहे. आता नक्कीच ज्या गावातल्या महिला आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचणार आहे, पण त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचं, व्हिडिओला लाईक करायचं आणि कमेंट करणं अजिबात विसरायचं नाहीये. तर नक्कीच अशाच मस्त व्हिडिओ सोबत मी भेटेल, तोपर्यंत मला नक्की कमेंट करा की पुढचा व्हिडिओ तुम्हाला कुठला बघायचा आहे.